तब्बल एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सोडवला बुडके पॅटर्न नवोदय सराव परीक्षेचा पेपर. श्री एस एस बुडके नवोदय सराव पॅटर्न परीक्षेस उत्स्फूर्त प्रतिसाद. सलग पंधराव्या वर्षी श्री एस एस बुडके पॅटर्न नवोदय सराव परीक्षा यशस्वीरित्या संपन्न. मागील वर्षापेक्षा यंदाच्या वर्षी सराव परीक्षेसाठी दुप्पट संख्येने विद्यार्थ्यांचा सहभाग. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी निपाणी तालुक्यातील कारदगा येथे जंगली महाराज शाळेमध्ये केले होते श्री एस एस बुडके पॅटर्न नवोदय सराव परीक्षेचे आयोजन. सीमा भागासह महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील विद्यार्थ्यांनी घेतला संजय बुडके पॅटर्न नवोदय सराव परीक्षेचा लाभ. मंत्री प्रकाश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री गणेश हुक्केरी, सौ स्वप्नाली हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशन यांच्या सहकार्याने परीक्षा प्रमुख श्री एस एस बुडके सर यांच्या संजय बुडके पॅटर्न नवोदय सराव परीक्षेचे केले होते आयोजन. प्रमुख पाहुणे सौ स्वप्नाली गणेश हुक्केरी, सौ सुप्रिया दत्तकुमार पाटील, सौ सुमित्रा उगळे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कुमार आदवैक गणेश हुक्केरी यांच्या शुभहस्ते नारळ वाढवून सराव परीक्षेचे उद्घाटन. श्री संजय बुडके पॅटर्न नवोदय सराव परीक्षा म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वरदान असल्याचे सांगत सातत्याने मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी झटत असले श्री संजय बुडके आणि बुडके परिवाराचे उपस्थित मान्यवरांनी केले कौतुक, तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे बुडके परिवारांनी केले स्वागत सत्कार. परीक्षा प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी केली परीक्षा कोठडींची पाहणी. परीक्षामध्ये अधिक गुण मिळून उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, शील्ड आणि बक्षिसांचे वितरण. परीक्षा उद्घाटनाचे सूत्रसंचालन शिक्षक श्री के बी पाटील यांनी केले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह शिक्षक श्री स्वप्नील शेंडे, विजा बुडके, श्री सुजय बुडके, राजश्री बुडके, संचिता बुडके तसेच बुडके परिवार, विद्यार्थी, विद्यार्थी पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
या विश्वाची आम्ही लेकरे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
समाजकार्य NEWS साठी कारदगाहून संपादक संदीप कुरुंदवाडे.